पुण्याच्या दौंडमध्ये कला केंद्रात गोळीबार, सत्ताधारी पक्षातल्या आमदाराच्या भावाने गोळीबार करत राडा घातला. गोळीबारात एक तरुणी जखमी. मागच्या 2 दिवसांपासून या बातम्या माध्यमांमध्ये गाजत होत्या. याविषयी सोशल मीडियावर सुद्धा वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. कुठल्या कला केंद्रात हा गोळीबार झाला, कुठल्या आमदाराचा भाऊ यात सहभागी आहे, गोळीबाराची घटना खरंच घडली की नाही असे प्रश्न विचारले जात होते. या सगळ्यात विरोधकांकडूनही पोलिसांवर दबाव असल्याचे आरोप होत होते. त्यामुळं नेमकं काय घडलं याचं गूढ वाढलं होतं. त्यात कला केंद्राच्या चालिकेनं अशी कुठलीच घटना घडली नसल्याचा दावा केला, पण तरीही सोशल मीडियावरच्या चर्चा थांबल्या नव्हत्या. पण आता या प्रकरणातलं सत्य समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणात 3 जणांना अटक केली असून यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे भोर मतदारसंघाचे आमदार Shankar Mandekar यांचा सख्खा भाऊ कैलास उर्फ बाळासाहेब मांडेकरचाही समावेश आहे. पण ही गोळीबाराची घटना नेमकी कुठे घडली, कशामुळे घडली, पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे आणि सोमवारी घडलेली घटना उलगडायला पोलिसांना वेळ का लागला, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मंगळवारी सकाळपासून एक चर्चा रंगली होती ती दौंडमध्ये झालेल्या गोळीबाराची. इथल्या वाखारीमधल्या कला केंद्रात आलेल्या लोकांमध्ये बाचाबाची झाली, त्यातून गोळीबाराची घटना घडली, ज्यात एक तरुणी सुद्धा जखमी झाल्याचं बोललं जाऊ लागलं. पण या प्रकरणात गोळीबार नेमका कुठं झाला आहे, जखमी कोण झाला आहे हे मात्र समोर येत नव्हतं. या संदर्भात पोलिसांनी चौफुला परिसरात असलेल्या तिन्ही कला केंद्रांमध्ये जाऊन तपासणी केली होती, पण पोलिसांनी हाती ठोस पुरावे लागले नाहीत अशी माहिती माध्यमांशी बोलताना दिली. इथल्या New Ambika Kala Kendra ही गोळीबाराची घटना घडल्याची चर्चा सुरू होती. त्या कला केंद्राच्या मालकांनी असा कोणताही प्रकार इथं घडला नाही असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यामुळे या प्रकरणातलं गूढ आणखीनच वाढलं होतं. मात्र तरीही पोलिसांनी आपला तपास सुरू ठेवला होता. तिन्ही कला केंद्रांमधून CCTV footage ताब्यात घेण्यात आलं होतं, चौकशी सुद्धा सुरू होती. अशातच पोलिसांनी न्यू अंबिका कला केंद्राचे व्यवस्थापक बाबासाहेब अंधारे यांना विश्वासात घेतलं. त्यानंतर त्यांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी या गोळीबाराचं कोडं उलगडलं. ही गोळीबाराची घटना सोमवारी रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास घडली होती. त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, कारण हवेत गोळीबार करण्यात आला होता. बाबासाहेब अंधारे यांनी यवत पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी कैलास उर्फ बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे आणि एका अनोळखी व्यक्तीसह 4 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. मांडेकर, जगताप आणि मारणे या तिघांना अटक करण्यात आली असून सोबतच कला केंद्राचे मालक अशोक जाधवसह 6 महिलांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलंय. साहजिकच प्रश्न पडतो, सोमवारी रात्री घडलेली घटना उघडकीस येण्यासाठी एवढा वेळ का लागला आणि घडलं काय होतं? तर चौफुला म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भागात 3 कला केंद्र आहेत. यातलं अंबिका कला केंद्र आणि न्यू अंबिका कला केंद्र ही एकाच मालकाची कला केंद्र आहेत. या कला केंद्राला सरकारी मान्यता आहे. इथं गोळीबाराची घटना घडल्याच्या चर्चा होत होत्या. पोलिसांनी 2 दिवस घटनास्थळी जाऊन तपास केला, पण गोळीबाराचे कुठलेच सबळ पुरावे पोलिसांना सापडले नव्हते. पण मॅनेजर बाबासाहेब अंधारे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना घडल्याचं समोर आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला या घटनेमुळे कला केंद्राचे मालक घाबरले होते, त्यामुळे त्यांनी सुरुवातीला माहिती दिली नाही, पण नंतर त्यांना खात्री दिल्यानंतर त्यांनी पोलिसांना सहकार्य करत तक्रार दाखल केली. पण प्रश्न होता नेमकं घडलं काय? न्यू अंबिका कला केंद्रामध्ये लावणी, नृत्य, गाणी असे कार्यक्रम होतात. सोमवारी रात्री सुद्धा असाच कार्यक्रम सुरू होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री इथं पार्टी सुरू होती. त्या पार्टीला 4 जण बसले होते, पण पार्टी संपण्याच्या वेळेस हवेत गोळीबार करण्यात आला. तर पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या गोळीबाराची वेगवेगळी कारणं सुद्धा समोर येत आहेत. त्यानुसार न्यू अंबिका कला केंद्रात सोमवारी रात्री रुईकरांची पार्टी होती, पण पार्टी लावण्यावरून 2 गटांमध्ये वाद झाला आणि त्याचं पर्यवसान गोळीबारात झालं. हवेत गोळीबार करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. सोबतच असंही सांगण्यात येत आहे की या प्रकरणात 2 गटांमध्ये आवडीची लावणी सादर करण्यावरून राडा झाला होता. यातला वाद इतका शिगेला पोचला की विषय थेट गोळीबारापर्यंत गेला. या घटनेची चर्चा सुरू झाल्यानंतर यात नेमका कुणाचा सहभाग आहे याची जोरदार चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पोलीस हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत का असा सवाल केला. यात त्यांनी सत्ताधारी आमदाराचा भाऊ कोण, दोषींवर कारवाई होणार आहे की नाही, की सत्ताधारी आहेत म्हणून मोकाट सोडणार, हा कसला सत्तेचा तमाशा असे प्रश्नही विचारले होते. पण बुधवारी संध्याकाळी पोलिसांनी या प्रकरणाची माहिती दिली आणि यात बाळासाहेब मांडेकरचा समावेश असल्याचं सांगितलं. त्यानंतर पहाटे बाळासाहेब मांडेकरला अटक झाल्याच्या बातम्या समोर आल्या. बाळासाहेब मांडेकर हा भोरचे आमदार शंकर मांडेकर यांचा सख्खा भाऊ आहे. शंकर मांडेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुळशी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते, पण 5 वर्षांनंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेकडून जिल्हा परिषद सदस्य बनले. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते उद्धव ठाकरेंसोबतच राहिले होते. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याच्या काही दिवस आधी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि पहिल्याच निवडणुकीत ते आमदार सुद्धा बनले. थोपटे कुटुंबाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या भोरमधून संग्राम थोपटे यांना हरवत आमदार झाल्यानं शंकर मांडेकर यांची सगळ्या महाराष्ट्रात जायंट किलर म्हणून ओळख निर्माण झाली होती. काही दिवसांपूर्वीच भाजपनं संग्राम थोपटे यांना प्रवेश दिल्यानं मांडेकर यांची राजकीय कोंडी झाल्याच्या चर्चा सुरू होत्या. पण आता सख्या भावालाच कला केंद्रात गोळीबार केल्याप्रकरणी अटक झाल्यानं मांडेकर यांच्या अडचणीत वाढ होणार का असा प्रश्न विचारला जातोय. या सगळ्या प्रकारामुळे दौंडमधली कला केंद्र सुद्धा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहेत. या कला केंद्रांना सरकारी मान्यता आहे, त्यातही अंबिका कला केंद्र हे नावाजलेलं आहे. एकेकाळी इथल्या बरखा आणि अप्सरा या नृत्यांगनांचं नाव सगळ्या राज्यात गाजलं होतं. तेव्हापासून इथं तुफान गर्दी व्हायची. त्यांचे बंधू अशोक जाधव यांच्याच मालकीचं हे कला केंद्र आहे. इथं लावणी, डान्स, गाणी असे कार्यक्रम होत असतात. पण इथं कलेच्या नावाखाली अश्लील प्रकार सुरू असल्याचे आरोप सुद्धा होतात. इथं येणाऱ्या लोकांचा मद्यपान करून रात्री अपरात्रीपर्यंत धिंगाणा सुरू असतो.
आपल्या आवडीचं नृत्य सादर करायला लावण्यावरून अनेकदा वाद होतात. कला सादर करणाऱ्या महिलांवर पैसे उधळणं सुरू असतं. इथे येणाऱ्या लोकांमध्ये गुन्हेगारांचाही समावेश असतो, ज्याचा त्रास इथल्या स्थानिक लोकांना होतो, अशी तक्रार स्थानिकांकडून करण्यात येत आहे. सध्या घडलेल्या प्रकारात सुद्धा आधी डान्स करणारी एक तरुणी जखमी झाल्याची चर्चा होती. रोहित पवार यांनीही आपल्या ट्विटमध्ये याचा उल्लेख केला होता. पण पोलिसांनी हवेत गोळीबार झाल्यानं यात कुणीही जखमी झालेलं नाही अशी माहिती दिली. याआधी सुद्धा अंबिका कला केंद्रात गोळीबार झाल्याचा प्रकार घडला होता. आता पुन्हा एकदा हे कला केंद्र चर्चेत आहे ते गोळीबारामुळेच. पण आता घडलेल्या प्रकारामुळे आमदार Shankar Mandekar यांच्या अडचणी वाढणार का याची चर्चा मात्र जोरदार आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.